नमस्कार. <clears throat> सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्रातील उमेदवारांची इतिहासात नोंद होणार आहे. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार जसे तुकाराम डफळ शिरूरला आहेत, कर्नल पाटील साहेब पुण्याला आहेत, सुरेश शिंदे साहेब रत्नागिरीला आहेत आणि ईश्वर मोरे साहेब जळगाव आणि जयश्रीताई पाटील या नाशिकला आहेत. मी अहमदनगरला आहे. हे सहाचे सहा उमेदवारांची नोंद इतिहासाने घेतली आहे, घेणार आहे, नक्की घेणार आहे. कारण इतिहासाची पानं उघडली असता बाबासाहेब आंबेडकरांनी पण निवडणूक लढवली होती, सावरकरांनी अभिनव भारत ही चळवळ सुरू केली होती. बाबासाहेब आंबेडकरांना पक्षाने किंवा त्यावेळच्या समाजाने विजयी केलं नाही म्हणून त्यांची ऐतिहासिक नोंद <clears throat> होत नाही असं झालं नाही. ज्या उमेदवाराकडून त्यांना हार पत्करावी लागली त्या उमेदवाराची नोंद काही झालीच नाही. तो समाजापुढे आजही नाही, नव्हता. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडून येणार आहेत आणि नोंद होणार आहे, दोन्ही गोष्टी होणार आहेत. कारण की सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनाने या निवडणूक पद्धतीचा अभ्यास केला. जे हे पैशावाले प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचा जो रोडवरचा त्यांचा जो रोडवर चाललेला गाजावाजा आहे त्याला बेसच नाही. कारण बहुतेक अडाणी, अल्पशिक्षित, करिअर न घडलेल्या लोकांचा माहोल आहे, करिअर न घडलेल्या लोकांची गर्दी आहे आणि तसेच लोक हे रोजंदारीवर त्या लोकांना मिळतात, त्यांचा प्रचाराला जातात, मफलर गळ्यात टाकतात, टोपी घालतात आणि भटकत फिरतात आणि संध्याकाळी दारू मटण मिळालं म्हणजे त्यांची तो रोज निघाला असा अर्थ असा पाहिलं गेलं आहे. परंतु सैनिक समाज पार्टीला जोडलेला सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड मतदार तो नाही. मफलर घालून फिरत नाही, टोपी घालत नाही, पॉम्पलेट वाटत नाही, परंतु ही थॉटफुल पर्सन त्याच्या कामावर आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा ऐकून आहे, अभ्यासत आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन क्रांतिकारक ठरणार आहे आणि या सहाची सहा उमेदवाराला तो घरी बसलेला सुशिक्षित मतदार मतदान करायला येणार आहे. विशेष करून सैनिक समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांचे video online, <clears throat> Facebook, YouTube channel आणि व्हॉट्सअपवर मी मी परत परत व्हायरल करतो. यासाठी करतो की सैनिक समाज पार्टीला महाराष्ट्रातला इतिहास घडवायचा आहे आणि महाराष्ट्रातली जनता सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडली आहे आणि इतर पक्षाची जे आरडाओरडा करतात, सभा घेतात, मोठमोठ्या सभा घेतात, बॅनरबाजी करतात, त्यांना सुशिक्षित समाज जोडलेला नाही. कारण रोजंदारी घेणं हा सुद्धा सुशिक्षित समाजाचा अपमान होईल. They are not waiting in row, त्यांच्या पैशा घेण्याच्या लाईनीत ते उभे नाहीत. आता हे मी अजून पाहिलं असता नगर शहरामध्ये जर सभा असेल तर नगर शहराच्या भोवतीच्या रोडवर काही ठिकाणी धाब्यावर असे एक नियोजन केलेलं असतं की गावातून गाडी भरून आणायची, तिथं थांबायची, तिथं त्या लोकांना जेवण खाऊन द्यायचं, रोजंदारी पण द्यायची आणि हे कॉन्टॅक्ट त्या धाब्यावाल्याला दिलेलं आहे. आता तुम्ही सांगा, सैनिक समाज पार्टीने जोडलेला सुशिक्षित नागरिक केवळ त्या धाब्यावर जेवण मिळतं म्हणून जाईल का? नेवर, कधीच जाणार नाही, जे जातही नाही. परंतु सैनिक समाज पार्टीचं जरी आंदोलन, सभा आणि what not याची गरज नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचा मतदार हा स्टडीड मतदार आहे, अभ्यासू मतदार आहे, करिअर घडवलेला मतदार आहे, आपल्या मुलांचं करिअर घडवणारा आहे, सुशिक्षित महिलांचं कुटुंब हे मतदार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने विशेष करून महाराष्ट्रातील पन्नास टक्के महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंच्या सौभाग्याचं लेणं बांगड्यांचं चिन्ह घेतलं आहे. तसंच अहमदनगरमध्ये आता नाव बदल झालं, अहमदनगरचं नाव अहिल्याबाई होळकर झालेलं आहे. त्यासाठी मी अहिल्याबाई होळकरांच्या फोटोसह पन्नास टक्के वर्गाला, महिला वर्गांना, माता भगिनींना सन्मानपूर्वक विनंती केली आहे की सैनिक समाज पार्टीचं हो मतदान जर तुम्ही केलं तर तुमचा सन्मान वाढणार आहे, समाजात वाढणार आहे, राजकारणात सहभाग होणार आहे. त्यामुळे या देशाला आपल्याला सर्वांना मिळून जे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी घेऊन जायचं आहे, म्हणून मी हे बांगड्या चिन्ह घेतलं आहे. आणि त्यासाठी महिलांनी, सज्जन नागरिकांनी, सुशिक्षित नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून देण्याचं निश्चित केलं आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा प्रत्येक उमेदवार हा ऐतिहासिक पुरुष होणार आहे आणि त्याची इतिहासाने नोंद घेतली जाणार आहे. त्यामुळे सर्व महिला माता भगिनींचे धन्यवाद, सज्जन सुशिक्षित इमानदार नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचा विजय असो.